लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये नैनाला काहीही करून मॉडेलिंगचं काम हवं असतं आणि त्यामुळे सारखी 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 ती स्वामीनाथनच्या मागे आता माझे फोटो पाहिलेत का, माझा मॉडेलिंगबद्दलचा तुम्ही विचार केलात का, असं प्रश्न त्यांना विचारत असते. त्यावरती स्वामीनाथन म्हणतात, खरं सांगू का तर ही सगळं माझं ना टीम बघते, तुम्ही त्यांच्याकडे फोटो पाठवले असतील तर त्यांनी तुम्हाला रिप्लाय केला असेलच ना. यावरती आता मात्र नैना म्हणते, नाही, जर त्यांनी मला रिप्लाय केला असता तर मी तुम्हाला का बरं विचारलं असतं. यावरती स्वामीनाथन म्हणतात, ठीक आहे, मी सगळ्याचं अपडेट घेतो आणि मग तुम्हाला कळवतो काय आहे ते. यावरती नैनाला मात्र फार घाई लागलेली असते. नैना म्हणते, कसं आहे ना, ज्याप्रमाणे तुम्हाला त्या डिझाईन आवडल्या लगेच तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलत, पण तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही माझं मॉडेलिंगचं कॉन्ट्रॅक्ट हे करायला चालढकल करताय असं मला वाटतं. स्वामीनाथन म्हणतात, नाही नाही, तसं काही नाही आहे, म्हणजे खरं सांगायला गेलं तर ना हे सगळं माझी टीम बघते आणि डिझाईन मी स्वतः बघतो, त्यामुळे मी लगेच अप्रूव्ह केलेलं आहे. यावरती मग मात्र इकडे आता नैनाला ऑलरेडी समजलेलं असतं की ह्या डिझाईन कोणीतरी तिराईत व्यक्ती देत आहे आणि त्या तिराईत व्यक्तीच्या डिझाईनवरती हे सगळेजण इतके मोठे हे करतायत. मग नैना मुद्दाम स्वामीनाथनला काड्या घालायला लागते. नैना स्वामीनाथनला सांगायला लागते, तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे ॲक्च्युली ज्या तुम्हाला डिझाईन दिल्या जात आहेत ना किंवा एक दोन वेळेला दिल्या गेल्या ना, त्या खरं तर आमच्या इथलं कुणीच बनवत नाही. स्वामीनाथन म्हणतात, याच्याशी मला काही संबंध नाही आहे. नैना म्हणते, याच्याशी संबंध नसला ना तरी पुढे जे सांगणार आहे ना त्याच्याशी संबंध आहे. स्वामीनाथन म्हणतात, कशाबद्दल बोलताय तुम्ही आणि मग तुम्ही तुमच्या घरच्याच गोष्टी मला का सांगताय? स्वामीनाथनला घरची भेदी नैना हिचा जरासा रागच आलेला असतो, पण नक्की हिला काय सांगायचंय हे ऐकण्याची उत्सुकता पण असते. त्यावेळेला नैना म्हणते, कसं आहे ना, तुम्ही त्यांच्यासोबत मला कळलं की पुढचे सुद्धा कॉन्ट्रॅक्ट करणार आहात, म्हणून तुम्हाला सावध करण्यासाठी मी एकच गोष्ट सांगेन की हे ना असंच रँडमली आलेले डिझाईन तुम्हाला दाखवलेत, ती कोण आहे मुलगी, ती कोणते डिझाईन पाठवते हे काही आमच्या इथे कुणालाच माहीत नाही किंवा ती कधी डिझाईन पाठवायचे बंद करेल हे सुद्धा माहीत नाही आहे. त्यामुळे तुम्ही जर का त्यांच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट करून फसलात तर तुमचा त्याच्यात तोटा आहे आणि मला असं वाटतं हा तोटा होऊ नये म्हणून मी तुम्हाला सत्य सांगायला आले इतकंच. या उपर जो काही निर्णय असेल तो तुमचा असेल. स्वामीनाथन विचार करतात, म्हणजे सिरियसली ही मुलगी जे बोलते ते खरं आहे, मला ना अद्वैतला कन्फर्म करायला पाहिजे, असं जर का असेल तर मला पुढच्या माझ्या डील संदर्भात खूप मोठा धोका आहे, असा विचार करत मग मात्र स्वामीनाथन या सगळ्या प्रकरणाकडे एका वेगळ्याच नजरेने पाहायला लागतात. आत्तापर्यंत खूप खुश असलेले अद्वैतच्या कामावरचे स्वामीनाथन आता थोडासा डाऊट घेत आपली पुढची करोडोची डील आता कशी फायनल करायची असा विचार करत असतात. नैनाचा डाव अचूक अचूक कामी लागतो. नैना सांगते, जर तुम्ही मला मॉडेलिंगचं कॉन्ट्रॅक्ट दिलं ना तर मात्र याच्यामध्ये मी 100% स्वतः ओरिजिनल तुमच्यासमोर उभी आहे. नैनाचं टुमणं काही संपत नसतं, पण स्वामीनाथनच्या मनामध्ये एक शंकेची पाल यायला चुकचुकते, कारण बिझनेस म्हटल्यावरती सगळ्या गोष्टींची ट्रान्सपरन्सी असणं महत्त्वाचं आहे हे त्यांचं पक्कं मत असतं. मग ते अद्वैतला भेटायचं ठरवतात. अद्वैतला फोन करून स्वामीनाथन म्हणतात, मला एका अर्जंट विषयावरती तुमच्याशी बोलायचं आहे, जर तुम्ही अवेलेबल असाल तर मात्र लवकरात लवकर या. यावरती अद्वैत म्हणतो, हो आपल्या डील संदर्भातच ना. स्वामीनाथन म्हणतात, डीलचं आपण नंतर बघू, पण या सगळ्यामध्ये मला जी माहिती कळाले ती माहिती खरी आहे का आणि बिझनेसच्या एथिक्सच्या विरुद्ध जाऊन तुम्ही काही करताय का या संदर्भात मला बोलायचं आहे. आता अद्वैतला थोडी शंका येते, कशाबद्दल हे बोलत असतील. मग आबा म्हणतात, काय झालं अद्वैता, कशाबद्दल बोलतायत ते? अद्वैत घडलेली घटना सांगतो. आबा म्हणतात, पण त्यांना असं काय घडलंय, आपण काही चुकीचं तर करत नाही होत ना? यावरती अद्वैत म्हणतो, मला खरंच काही कळलेलं नाहीये की ते असं का म्हणतायत. सरोज म्हणते, अरे पण कशा संदर्भात बोलतायत, आपण काही चुकीचं करत नाही त्यांच्या डील संदर्भात. अद्वैत म्हणतो, मला सुद्धा काही कळत नाहीये, पण कदाचित त्यांना डिझायनर बाहेरची आहे हे समजलं असेल का? यावरती आबा म्हणतात, कदाचित असेल. ती डिझायनर जर का आपल्यासमोर यायला तयार असेल ना तर तू सानिकाला पाठव आणि तिला बोलवून घे, कारण कसं आहे ना, जर त्यांना त्याच्याविषयी डाऊट असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण त्यांना इन्सिक्युरिटी सुद्धा असू शकते ना. आता कला हे सगळं ऐकत असते आणि ती विचार करते, आता खरी वेळ आलेली आहे, जर का चांदेकरांच्या पेढीवरती माझ्या खोटं बोलण्यामुळे उगाचच काहीतरी आळ येत असेल किंवा ही करोडोची डील कॅन्सल होत असेल तर मात्र मला हे सगळं सत्य समोर आणायला पाहिजे. पण हे त्यांना सांगितलं कुणी हे सुद्धा मला त्यांनाच विचारायला पाहिजे. म्हणजे असं जर का खरंच असेल तर हे तुम्हाला कोणी सांगितलंय हे सुद्धा तितकंच कळणं महत्त्वाचं आहे. असं म्हणत आता मात्र कला खूप मोठा निर्णय घेते. अद्वैतला ती बोलते, मी तुझ्यासोबत ऑफिसला येते. अद्वैत म्हणतो, कशाला, झाला तेवढा तमाशा काही पुरे नाही का झाला? म्हणजे या सगळ्यामध्ये तुझ्यामुळे जर का स्वामीनाथन माझ्यावरती रागवले तर मात्र त्यावरती कला म्हणते, माझ्यामुळे? अद्वैत म्हणतो, तू कितीही केलंस ना तरी मला माहिती आहे त्या डिझाईन तूच बनवल्यास. कला म्हणते, मग जर मी तुला वाचवणार आहे तरी सुद्धा तू माझ्याशी असंच बोलणार का? यावरती अद्वैत म्हणतो, अगं अडकलोय पण तुझ्याचमुळे ना. कला म्हणते, तुझं नेहमीच असतं. असं म्हणत कला अद्वैत सोबत स्वामीनाथनला भेटायला येते. मग स्वामीनाथन अद्वैतची भेट घेतात आणि म्हणतात, खरं सांगू तर मला समजलेलं आहे की तुमच्याकडे जी डिझायनर आहे ती डिझायनर तुमची ओरिजिनल नाही आहे, रँडमली दोनदा तिने तुम्हाला डिझाईन दिल्या होत्या. असं असेल ना तर आपलं पुढचं डील होणं खूप मोठं कठीण आहे. यावरती अद्वैत म्हणतो, हे सगळं तुम्हाला कसं कळलं? स्वामीनाथन म्हणतात, हे मला कसं कळलं, काय कळलं या गोष्टीपेक्षा हे खरं आहे की खोटं आहे हे महत्वाचं आहे. तुम्ही मला सत्य सांगाल तर मात्र ठीक आहे. अद्वैत म्हणतो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण त्या डिझायनरला आम्ही कायमचं हायर करणार आहोत. यावरती स्वामीनाथन म्हणतात, हे बघा, हे जर का तुमचं असं असेल ना जर आणि तर, तर मला तुमच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट करताना खूप मोठा आता प्रश्न पडेल, कारण मला या डिझाईन बनवणारीच डिझायनर पाहिजे, जी डिझायनर तुम्हाला माहिती नाहीये की कोण आहे ती. मग मी तुमच्यावरती कसा विश्वास ठेवू? असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, मी तुम्हाला शब्द देतो ना की त्या डिझायनरला आणून तुमच्यासमोर मी उभं करेन म्हणून. मग मात्र आता इकडे कला हे सगळं बोलणं ऐकते आणि स्वामीनाथनला हे कुणी सांगितलं हे सत्य तिला जाणून घ्यायचं असतं. त्याच वेळेला तिथे उभी असलेली सानिका सांगते, बराच वेळ स्वामीनाथन हे ना नैना मॅडम सोबत बोलत होते, नैना मॅडम त्यांना काहीतरी सांगत होत्या, हे मी ऐकलेलं आहे. आता हे ऐकल्यावरती कलाच्या समोर लगेचच सत्य येतं की हे नैनाचंच काम आहे, नैनाशिवाय हे काम कुणीच करू शकत नाही असं म्हणत मग मात्र आता इकडे कला तडक स्वामीनाथनच्या इकडे येते. स्वामीनाथन चिडलेले असतात आणि आपल्याला हे कॉन्ट्रॅक्ट करण्यासाठी जरा कठीणच जाईल असं म्हणतात. कला म्हणते, एक मिनिट, म्हणजे मी या सगळ्याच्या मध्ये बोलू का? आता अद्वैत विचार करतो ही येऊन काय बोलणार आहे, आणि तो म्हणतो एक मिनिट, आपण नंतर बोलूया, सध्या मी बिझनेस संदर्भात बोलतोय. स्वामीनाथन म्हणतात नाही नाही, त्यांना जर काही सांगायचं असेल तर सांगू दे की, तुम्ही त्यांना का शांत करताय? यावरती मग मात्र कला म्हणते, तुम्ही जी डिझायनर शोधताय ना की ती डिझायनर दुसरी तिसरी कोणी नसून ती मीच आहे. याच्यावरती आता मात्र इकडे आश्चर्याचा धक्का बसतो तो म्हणजे स्वामीनाथनला. स्वामीनाथन म्हणतात, काय तुम्ही आणि डिझायनर, मग हे कसं शक्य आहे? तुमच्याच म्हणजे तुमच्याच घरातल्या सुनेने मला हे सत्य सांगितलं असं म्हणत स्वामीनाथन आता मात्र खूप मोठा खुलासा करतात. अद्वैतच्या लक्षात येतं की मूर्ख नैनाचं हे काम आहे, पण नैनाच्या मूर्खपणामुळे ही मुलगी खरं तर बोलली. त्यावरती कला त्यांना सांगते, ती डिझाईन मी बनवलेत, माझ्याकडे त्याची ओरिजिनल डिझाईन आहे, तुम्हाला पुरावा हवा असेल तर मी आत्ता तुमच्या समोर एक डिझाईन बनवून दाखवू शकते. स्वामीनाथन म्हणतात नाही नाही, मी माणसाच्या डोळ्यात बघून तो खरा आहे की खोटा आहे हे मी ओळखतो, तुम्ही नक्कीच खरं बोलत असाल आणि आत्ता मला कोणताही प्रॉब्लेम नाहीये असं म्हणत फायनली स्वामीनाथन कलाच्या ओरिजिनल डिझाईन पाहतात. कलाला आता मात्र काहीच त्यांना प्रॉब्लेम नसतो आणि ते पुढचं कॉन्ट्रॅक्ट साईन करून निघून जातात. आयत्या वेळेला दुसऱ्यांदा कलाने चांदेकरांची इभ्रत वाचवलेली असते, पण चिडलेली कला तडक घरी येते. घरी आल्यावरती कला त्या नैनाला समोर उभं करते. नैनाला समोर उभं करत, नैनाताई इतक्या खालच्या पातळीला जाशील असं मला वाटलं नव्हतं, अगं तू त्या स्वामीनाथनला घरातल्या गोष्टी जाऊन सांगितल्यास. नैनाताई तुझं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाहीये, आज ना तुझ्यामुळे मला या घरात पुन्हा मान खाली घालायला लावली. नैनाताई तुझं वागणं दिवसेंदिवस खूपच विचित्र होत चाललंय, आता ही तुझी शेवटची संधी आहे, यापुढे जर का या घरातील लोकांना या घरातील बिझनेसला धक्का लावायचा तू जर का प्रयत्न केलास तर तुझी गाठ माझ्याशी आहे असं म्हणत चिडलेली कला आता नैनाला फैलावरती घेते आणि सगळेजण हे दृश्य पाहत असतात. त्यावरती आबा म्हणतात, कला वाईटातनं चांगलं होतं ना हे असं. नैनाने आज सगळ्यांच्या समोर हे सगळं वाईट केलं असलं तरी त्यामुळे तू डिझायनर आहेस हे सत्य समोर आलंय आणि चांदेकरांची पेढी वाचवण्यात तू दुसऱ्यांदा महत्वाची कामगिरी केलीस हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे, असं म्हणत आबा मात्र कलाचं कौतुक करण्यापासून थांबत नसतात.